मागू राहिले.
पन्नास हजारला मागताय.
पन्नासला मागू राहिले आणि व्यवहार होणार आहे.
हा.
पाहू आता काय होतं तर जोडीचा व्यवहार होणार आहे. दोघं सहा सहा दहा दे आणि सर्व कामाला चालू आहे.
सहा सहा सर्व कामाची गॅरंटी.
हा, सर्व कामाला चालू आहे, काही टेन्शन नाही. बरं बोला, काय आहे काय इच्छा तुमची?
या जोडीचा व्यवहार मित्रांनो
पंचावन्न केले त्यांनी.
पंचावन्न हजार केले.
हा ते जाऊ द्या. बरं घ्यायचे का तुम्हाला? हे घ्या. नाही, दोन मिनिटं त्यांचा सल्ला घेऊन घ्या.
बरं बरं मित्रांनो, ही जोडी आहे सहा सहा सात जोडी आहे आणि ह्याच जोडीचा आता व्यवहार आहे मित्रांनो. बघू शकता जोडी एक नंबर आहे. बघू शकता आपण जोडी मोठी मापाची जोडी मित्रांनो.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
कमी मागणारच घेत असतो.
पंचावन्न लागले, पंचावन्न.
पंचावन्न हजार लागले.
हा पंचावन्न हजार लागलेले. फायनल ऐंशी हजार सांगितलेले.
फायनल ऐंशी हजार सांगितले.
हा ऐंशी हजार सांगितलेले फायनल. हो आता काय होतं, दोघं सहा सहा दाते आणि चालू आहे, सर्व कामाला चालू आहे.
सहा सहा हजार दोन्ही
सर्व कामाला चालू आहे.
गाड्याला वखराला काही टेन्शन नाही, कुठेही हाकला उभे राहू दे. आणि गरीब बैल आहे,
गरीब आहे एकदम.
गरीब बैल आहे, सर्व कामाला चालू आहे. सारखे बिलकुल आवळे आवळे जसे. एक शिक्का बैल आहे, एक शिक्का.
हा
एक शिक्का.
हा एक शिक्का बैल आहे, दोघं एक शिक्का आहे. फायनल ऐंशी सांगितलेले, पंचावन्न साठ लागलेले.
फायनल ऐंशी हजार सांगितलेले, पंचावन्न साठ लागलेले.
अनवर सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. साठ हजार लागले या जोडीला, आपण ऐंशी हजार सांगितलेले.
व्यवहार चालू कशी? हा साठ हजार लागले. ऐंशी हजार सांगितलं.
देऊ कमी जास्त.
दाताला कशी जोड?
सहा सहा आहे दोघं, दोघं सहा सहा आहे.
दोघंही सहा सहा दात आहे.
हो आता काय होतं तर त्यांचा सल्ला चालू आहे.
हा बरोबर.
दहा मिनिटाचा टाइम आहे.
सल्ला चालू आहे मित्रांनो.
हो आता काय
मित्रांनो बघू शकता अनवर सेठ यांची दावण आहे मित्रांनो.
एक्कावन्नला मागणी झालेली आहे. फायनल साठ सांगितलेले आहे, साठ हजार सांगितलेले. साठ पकडा सोडायचे.
कामाला चालू आहे, कामाला चालू आहे सेठ.
चालू आहे, चालू आहे. गाड्याला गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालू आहे, गाड्याला चालू आहे. पंचावन्न सांगायचे. चार चार जाते मित्रांनो.
दोघं चार चार करा
बरं नाही,
गावरान जोडी मित्रांनो.
या का झाल्या,
गाड्याला चालू आहे मित्रांनो.
या इकडे घ्या.
मित्रांनो गावरान जोडी एक नंबर जोडी, लहान शेतकऱ्याची कामाची जोडी मित्रांनो बघू शकता आपण.
किती शेट दावणीला
धावणीला आहे कमीत कमी पस्तीस बैल आहे, पस्तीस लहान मोठे.
पस्तीस बैल मित्रांनो दावणीला.
हे बघा, हे बी चार चार दाते.
चार चार जाते.
चार चार जाती.
एक अकरा सांगायचे,
एक लाख अकरा हजार रुपये सांगायचे.
एक अकरा सांगायचे,
एक अकरा सांगायचे, कमी जास्त देणार आहे.
कमी जास्त होऊन जाणार आहे.
दोघं चार चार दात वासरे.
चार चार दात वासरे आणि एक लाख अकरा हजार सांगितलेले मित्रांनो. व्यवहार आले नंतर कमी जास्त होऊन जाणार आहे.
करून घेऊ, काय टेन्शन नाही. आज बाजार बायपासला भरलेला आहे.
बघू शकता.
बापू दादा यांचा काय करा नाही मग
देऊन टाकू ना गिऱ्हाईक आला का आता पंचावन्न हजारला देऊन टाकू आपण.
असं आहे का?
हो, काय टेन्शन नाही.
हे पंचावन्नला देऊन टाकायचे म्हणे. हा, हे बी आवळे जावळे चालू आहे
पंचावन्न हजाराला देऊन टाकायचे.
हो, गावरान पेढा आहे, गावरान.
चांगले.
हो,
हा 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 जवळ उभे जरा जरा जवळ करा दोघं.
आप आप आपला
बघा सारखे बिलकुल एक शिक्का आहे बघा तिकडं.
एक नंबर
गावरान पेढा आहे, गावरान.
बघा वासर, बघा वासरांची झलक, एक शिक्का आहे बिलकुल.
मित्रांनो, वासर बघू शकता, एकच नंबर आहे आणि दिसायला पण एक शिक्का आहे दोन्ही पण.
हा घे पुढे घे. ये एक बिले यार.
मित्रांनो चाल बघू शकता वासरांची, एकच नंबर चाल आहे.
आप आप आपला आप
मित्रांनो आता या जोडीचे व्यवहार आहे
दादा पासष्ट हजार सांगितले, पासष्ट जोडीची किंमत.
पासष्ट हजार सांगितले मित्रांनो,
बघू शकता मित्रांनो, गावरान बैलजोडीची किंमत एक पासष्ट हजार रुपये.
चल चार चार दात वासरे पूर्ण मार्केटला नाही असे गावरान शिक्क्याचे वासर.
चार चार दाते.
जर्सी वाहनावर
गावरान पेढा आहे.
जर्सीनी गावरान म्हणता यांना,
गावरान गावरान
जर्सी वाहनावर आहे दोन,
जर्सीला खांदे राहत नाही, यांना खांदे.
नाही दादा, गावरान
पण वाहनावर आहे.
बरं ठीक आहे, बरं जे ते समोर आहे.
जे आहे ते आहे.
बरं बोला ना दादा, तुम्ही तुम्ही सांगा ना, नाव तो ठेवा मला समजायला. असं मागा ना, त्याच्यात काही राग आहे का?
मागू द्या, कमी मागणार यावर होतो
कमी मागणारा घेतो त्रेसष्ट हजार.
बारीक बारीक आहे,
दादा, ठेपा द्या त्यांना.
बारीक बारीक आहे.
बर किती रुपयाला घेता? मागू राहिले त्यांना, मागाबद्दल काही किती रुपयाला मागू राहिले सर्वांना माहिती. तुम्ही काहीतरी ठेप्याने मागा, मग बोलतो तुम्हाला. कोणी चाळीसला मागतो, कोणी पस्तीसला मागतो, कोणी पन्नासला मागतो.
पस्तीस ला वाटतं, बरोबर आहे.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
येतो बरोबर.
काय कमी मागणारा घेतो. बरं एकसष्ट हजार.
बाप लहान आहे ना एक सेट.
अरे माप आहे मगर क्वालिटी आहे ना, घ्या पुढं.
बापरे, क्वालिटी गावरान.
क्वालिटी म्हणता क्वालिटी
चला.
बघा ना क्वालिटी. हे दगड
आम्ही लांब दिंडोरी कडले, दिंडोरी दिंडोरी
लांब दिंडोरकर, दिंडोरी
नाशिक जिल्ह्याचे.
नाशिक जिल्हा, कोकणगाव, शेळक्याचं कोकणगाव.
आप.
हा बरोबर बरोबर, त्यांच्या भागात.
दादा त्यांच्या पसंतचे मग
बरोबर बरोबर.
हो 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 हो,
नाशिक दिंडोरी म्हणल्यानंतर त्यांच्या पसंतचे. कितीला मागितले दादा तुम्ही?
कोणी पस्तीस ला मागतो, कोणी चाळीस ला मागतो.
बरं मागू द्या.
मी पासष्ट सांगितले शेठ, पासष्टचे एकसष्ट सांगितले.
बरं पासष्ट बोलले, एकसष्ट हजार. तुम्ही लांब आहे शेठ, तुम्ही जवळ या.
बरं बोला दादा, मला कळू द्या तुमचं. कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
हा
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
तो जास्त मागतो तो कमी घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
हा तोच घेतो.
हा, जास्त मागणारा घेत नाही.
या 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 या, एकदम पॉवरफुल आहे दादा वासरा आप.
पॉवरफुल आहे, एकच नंबर माल आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
हो, क्वालिटी. आम्ही पण रामला करायचे.
बरं, काही हरकत नाही, कमी मागणारा घेतो. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या.
तुमचं नाव सांगा ना.
नाव सांगा इथं.
सांगितलं ना, गोरख शेळके.
हा,
पूर्ण नाव सांगा ना हो.
गोरख शेळके का? पूर्ण नाव सांगा दादा तुमचं, पूर्ण नाव सांगा व्हिडिओ मध्ये.
बोला इथं.
गोरख गंगाधर शेळके, कोकणगाव.
गोरख कोकण खेड्याचे आहे?
गंगाधर शेळके.
कोकणगाव.
कोकण गावचे आहे का?
गोरख गंगाधर शेळके या वासरांचा व्यवहार चालू.
शेळके.
माझे एकसठ, त्यांचे पस्तीस चाळीस काय असतील ते मागू द्या.
बर ठीक आहे दादा, किती बोललं तर थोडं आहे.
हा,
तुम्हीच बोलले का जो कमी मागतो तोच घेतो, बरोबर?
तोच घेतो.
तोच घेतो. बरोबर बरोबर.
तर मग आता यांना त्यांचेही चाळीस आणि पस्तीस जाऊ द्या आणि तुमचे बी साठ एकसष्ट जाऊ द्या. हे पंचेचाळीस हजार रुपयाला वासर पंचेचाळीस हजार रुपयाला जाऊ द्या,
पंचेचाळीस ला हे पंचेचाळीस ला बेच भेटतील का असे?
पंचेचाळीस ला मागणी की झाली आहे दादा.
द्या ठोकून. चला ठोका.
दादा मागू द्या, कोणी पन्नास ला मागतं, कोणी पंचेचाळीस ला मागतं, मागू द्या.
मागू द्या, कमी मागणार यार होतो.
एक नंबर वासर आहे, वासर क्वालिटीचे आणि आपण देणार आहे, वापस नाही पाठवणार.
बरोबर आहे.
ठोका, त्यांना खर्च आहे इथून, त्यांच्या दादांना खर्च आहे.
बरं पंचावन्न ला,
शेळके आहे दादा ते.
शेळके दादा.
ठोका पंचेचाळीसला जाऊ द्या.
पंचावन्न ला
अहो जरा ऐका ना, ते नाही म्हणताय, बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
घ्या हातावर हात घ्या, देऊन टाकू त्यांना, थापच मारून देतो मी डायरेक्ट.
ते पस्तीस चाळीस म्हणताय बरोबर, तर माझा शब्द ऐका ना, ऐका दोन मिनिटं भाऊ, घेऊ नको, एवढी काय बळजबरी नाही, घेऊ नको.
बर बर.
हे पंचेचाळीस हजार रुपयाला शब्द केला दादा. ठोका ठोका
अरे पंचेचाळीस ला पन्नास ला कस काय भेटतील?
ठोका ठोका ठोका.
पंचेचाळीस शेहेचाळीस करताय, फायनल पंचावन्न सांगितले.
पंचेचाळीस पंचावन्न सांगितलं.
घ्या दादा, धन्यवाद धन्यवाद, तुमची मागितल्याबद्दल धन्यवाद. काय हरकत नाही, कमी मागणारा घेतो,
बरोबर आहे.
जो कमी मागतो तोच घेतो.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालू होता, आता त्या व्यवहारावर
आप
हा पंचेचाळीस शेहेचाळीस लावले त्यांनी, आपण फायनल पंचावन्न फायनल.
स्थगिती आली. पंचेचाळीस सेहेचाळीस हजार लावलेली आहे आणि जोड एक नंबर आहे, कामाची जोड आहे मित्रांनो.
गावरान पेढा दादा.